तर मित्रांनो, आजच्या ह्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की धुरंधर चित्रपट हा एवढा हीट कसा ठरला. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट होते की ज्यामुळे हा चित्रपट हिट ठरला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला रिलीज झालेल्या धुरंधर या चित्रपटाचे बजेट दोनशे पंचवीस कोटी होते आणि या चित्रपटाने आतापर्यंत पाचशे कोटीहून अधिक रुपयांची कमाई केली असून हा चित्रपट सुपरहिट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटात रणवीर सिंग, अक्षय खन्ना, आर माधवन, अर्जुन रामपाल, संजय दत्त, राकेश बेदी आणि नवोदित अभिनेत्री सारा अर्जुन यांच्या मुख्य भूमिका आहेत. तर या सर्वांपैकी अक्षय खन्नाच्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि याला कारणही असंच आहे, कारण या सर्वांमधून अक्षय खन्नाने चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. अक्षय खन्नाने चित्रपटात रेहमान डकैत नावाच्या एका आतंकवाद्याचा रोल प्ले केला आहे. तसेच अक्षयच्या एका एंट्री गाण्याची सर्वत्र चर्चा होत आहे. अक्षयच्या पाठोपाठ चित्रपटात मुख्य अभिनेता रणवीर सिंग याने देखील जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. चित्रपटात त्याने भारतीय स्पाय एजंट मोहित शर्माचा रोल अगदी चांगल्या प्रकारे साकारलेला आहे. चित्रपटात दाखवलेलं आहे की मोहित शर्मा कसं एक स्पाय एजंट म्हणजेच गुप्तहेर बनून पाकिस्तानमध्ये आपल्या जीवाची रिस्क घेऊन तेथील माहिती भारतात पाठवतो. रणवीर सिंग नंतर चित्रपटात आर माधवनने देखील जबरदस्त ॲक्टिंग केलेली आपल्याला दिसून येते. आर माधवनने चित्रपटात अजित डोवल यांची मुख्य भूमिका साकारलेली आहे. आपला रोल परफेक्ट दिसावा यासाठी आर माधवनने खूप मेहनत घेतली होती. मित्रांनो, संजय दत्तने चित्रपटात पाकिस्तानी पोलीस अस्लम चौधरीचा रोल प्ले केला आहे. संजय दत्तने देखील आपला रोल खूपच चांगल्या प्रकारे साकारलेला आहे. मित्रांनो, एक विशेष माहिती, या चित्रपटातून सारा अर्जुन नावाच्या नवोदित अभिनेत्रीने चित्रपटसृष्टीत पदार्पण केले आहे. मित्रांनो, ही तीच अभिनेत्री आहे जिने काही वर्षांपूर्वी क्लिनिक प्लसच्या ॲडमध्ये काम केले होते. या सर्वांनी आपला रोल परफेक्ट व्हावा यासाठी खूप मेहनत घेतली आहे आणि त्यामुळेच कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटातील गाणी खूप चांगली आहेत, तर त्यापैकी अक्षय खन्ना एंट्री सॉन्ग तर सर्वत्रच गाजत आहे. तसेच चित्रपटातील दुसरे गाणे इश्क जलाकर, जे की रणवीर सिंग आणि सारा अर्जुन यांच्यावर चित्रित केले गेले आहे, ते पण खूप चांगले आहे. त्यामुळे चित्रपटातील जबरदस्त गाणी हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटाबद्दल एक विशेष माहिती म्हणजे चित्रपटातील मुख्य अभिनेता रणवीर सिंग याचे वय चाळीसहून अधिक आहे, तर चित्रपटातील अभिनेत्री सारा अर्जुनचे वय फक्त वीस आहे. असं असूनसुद्धा दोघांनी वयाचा फासला बाजूला ठेवून आपला रोल परफेक्ट केला आहे आणि हा देखील चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे.
मित्रांनो, जनरली मी असे व्हायलन्सचे चित्रपट पाहत नाही, तरीसुद्धा मी हा चित्रपट पाहून तुमच्यासाठी हा रिव्ह्यू तयार केलेला आहे या चित्रपटाचा. तर तुला धुरंधर चित्रपट कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच मला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.